आज गेवराई तालुक्यातील भेंडटाकळी या ठिकाणी रणवीर (काका) पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे आणि या शिबिराचं उद्घाटन रणवीर (काका) पंडित यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. काका, आज आपल्या वाढदिवसानिमित्त भेंडटाकळीकरांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. आपण वाढदिवसानिमित्त तरुणांसाठी काय संदेश देणार?
आज या ठिकाणी भेंडटाकळी या ठिकाणी रक्तदान शिबिरचं आयोजन आमच्या मित्रपरिवाराच्या वतीनं या ठिकाणी आयोजन करण्यात आलेलं होतं आणि कुठंतरी सामाजिक उपक्रम वाढदिवसानिमित्त असावेत, करावेत आणि ते सगळ्यांनीच ते मनावर घेऊन ते पार पाडावेत ही माझी विनंती आहे. आपण कालही आरोग्य शिबिरचा कार्यक्रम गेवराईमध्ये ठेवला होता. आपण दरवर्षी अन्नदान करतो आणि त्या पलीकडे जाऊन अवयवदानचंही आपण मोहीम सुरुवात केलेली आहे आणि रक्तदान शिबिर हे कालपर्यंत म्हणजे अगदी तीन चार वर्षापर्यंत गेवराईपर्यंत पुरतंच मर्यादित होतं, पण आज हे ग्रामीण भागाचं वैशिष्ट्य आहे की लहानाले लहानाले गावं ते पण स्वतंत्रपणे रक्तदान शिबिर घेऊन जवळपास पन्नास शंभरचा आकडा गाठून काहीतरी त्यांचं एक मोठं योगदान गेवराई सिव्हिल असेल, बीड सिव्हिल असेल, इथं या ठिकाणी होत आहे. तर त्यांचं मी मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
धन्यवाद काका. रणवीर राजे पंडित यांच्या मित्रमंडळाच्या वतीने भेंडटाकळी या गावामध्ये रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. काय तरुणांसाठी संदेश देणार आहात आपण?
असं बोललं जातं की रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे आणि सर्वश्रेष्ठ दान हे केलंच पाहिजे. आमचे सर्वस्व मान्य श्री रणवीरराजे पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त भेंडटाकळीतल्या तरुणांनी हा एक आगळावेगळा संदेश या आपल्या जनतेला, या आपल्या समाजाला देण्यासाठी या रक्तदान शिबिराचं आयोजन केलं होतं आणि या आयोजनासाठी या आयोजनामध्ये भेंडटाकळीतल्या भरपूर तरुणांनी आपलं आज उत्स्फूर्तपणे रक्तदान केलेलं आहे. तर रण रणवीरराजे पंडित यांच्यावर नितांत प्रेम करणारा हा जो वर्ग आहे या भेंडटाकळीतला, या सर्व वर्गाने आज काय केलं, रक्तदान केलं. आणि याचा जो उपयोग आहे, याचे जे कार्ड आहेत हे आम्ही आमच्या गावातल्या डिलिव्हरी महिला असून द्या, त्यांना गरज लागल्यास आमच्या गावातले अपघातग्रस्त व्यक्ती असून द्या किंवा कुणाला जर ब्लड लागत असेल तर त्या त्यांना आम्ही ब्लड डोनेट म्हणजे त्यांना आम्ही एक देण्याचा काय करणार आहे, प्रयत्न करणार आहे. ही एक समाजसेवेचं माध्यम आहे आणि त्यामुळे आम्ही ही समाजसेवेत उतरलो आहोत.
किती लोकांनी रक्तदान केले?
आतापर्यंत पंधरा ते वीस लोकांचं रक्तदान झालं आहे. आणखीन पण काही काही वेळामध्ये आणखीन पण काही रक्तदान होतील.
बरं, भेंडटाकळीमधले तरुण आहेत का काय आसपासच्या गावातले तरुणांनी रक्तदान केले?
भेंडटाकळीतले तरुण आणि थोडेफार आसपासचे बी काकांचे जे रणवीरराजे रणवीरराजांचे चाहते आहेत ते काही प्रमाणात आलेले आहेत. त्यांची जर इच्छा असली तर ते पण रक्तदान करू शकतात, त्याचीही काही अडचण नाही. आम्ही त्यांनाही सांगितलं की तुमची जर इच्छा असेल तर तुम्ही पण रक्तदान करू शकताय.
बरं, हे रक्तदान जो तुम्ही आज जो उपक्रम अत्यंत चांगला उपक्रम राबलेला आहे, रक्तदान शिबिराचं कार्य म्हणजे खूप असं महान कार्य आहे. असा काय अनुभव आहे की कुणाला गरज पडली होती रक्ताची आणि तुमच्याकडून सहकार्य झालेलं असं?
मीच माझ्या एका मित्राच्या नातेवाईकाला, त्याचा ॲक्सिडेंट झाला होता आणि योगायोगाने आम्ही त्या दिवशी बीडमध्ये होतो आणि त्याचा फोन माझ्या मित्राला आला की असा असा ॲक्सिडेंट झाला, बीडला सिव्हिल हॉस्पिटल आहे. आम्ही तिथं अचानक गेल्यानंतर तो व्यक्ती त्या रक्तासाठी एवढं तडफड करत होता, त्याला असं वाटत होतं की मला मी एक एक बॅगसाठी पन्नास रुपये देतो, साठ हजार रुपये, लाख रुपये देतो, पण मला रक्ताची बॅग द्या. कारण घरातल्या व्यक्तीवर येईपर्यंत ह्या रक्तदानाचं महत्त्व हे कोणाला कळून येत नाही. मग त्या दिवशी मी माझं ओ प्लस आणि त्या व्यक्तीचा अपघात झालेल्या व्यक्तीचा O plus blood don blood group असल्यामुळं मी माझं त्या त्या दिवशी रक्त डोनेट करून त्या माणसाचा प्राण वाचवला. आणि मी त्या दिवशी ही एक शीख घेतली, ही एक शीख आत्मसात केली की भविष्यात आपण हा कार्यक्रम कोणाचा तरी प्राण वाचवू शकतो. हा यामागचा उद्देश आहे, दुसरं काय नाही.
धन्यवाद सर. सर, भेंडटाकळीकरांनी वा रणवीर (काका) पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त जो खर्च असतो आणि तो विनाकारण जो खर्च होणार होता तो टाळून अत्यंत उत्कृष्ट असं श रक्तदानाचं काम केलेलं आहे. या ठिकाणी अनेक तरुणांनी रक्तदान केलेलं आहे. काय सांगाल तुम्ही तरुणांसाठी?
आता या ठिकाणी जो कार्यक्रम पार पडला त्या कार्यक्रमाचे आयोजक प्राध्यापक राम उबाळे सर यांनी इतरत्र खर्च करण्यापेक्षा आहेत आपण कुणाचा तरी जीव वाचवू शकतो आणि आदरणीय या तालुक्याचे सर्वेसर्वा अमरसिंहजी पंडित साहेब यांच्या चिरंजीव जे रणवीर राजे आहेत यांच्या वाढदिवसानिमित्त इतर काही करण्यापेक्षा आपण रक्तदान करू असा सर्व त्यांची जो ग्रुप आहे, मित्रमंडळ आहे, यांना थोडासा चर्चा करून सर्वांच्या मते ठरलं की आपण कुठंतरी लोकांच्या कामी पडू म्हणून हा रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे.
तर किती तरुणांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे?
या ठिकाणी सध्या तरी पंधरा वीस तरुण आतापर्यंत रक्तदान केलेलं आहे आणि अजूनही पंधरा वीस तरुण किंवा पन्नासचा आकडा गाठेल असं वाटतं.
तर आपण रक्तदान केलं आहे का आता?
होय, मी आत्ताच रक्तदान केलं आहे आणि मी दोन हजार तेराला पहिलं रक्तदान केलेलं आहे. आजपर्यंत माझं सातवं ते आठवं रक्तदान आहे आणि यातून जे मला जे अनुभव येतात की रक्तदान केल्यानं दुसऱ्याचा तर जीव वाचतो, परंतु आपल्याही अनेक ज्या समजा काही व्याधी आहेत ह्या दूर होतात.
तर असा काय अनुभव आहे का कोणाला रक्ताची गरज पडली होती आणि ते तुमच्यापर्यंत आले होते आणि तुम्ही कधी शिफारस केली होती का रक्ता मिळण्यासाठी?
सामाजिक चळवळीत काम करत असताना असे अनेक अनुभव आले. या अनुभवामध्ये बऱ्याच ठिकाणी ज्यावेळेस रक्ताची गरज पडते त्यावेळेस खरं तर रक्त मिळत नाही आणि जरी पेढीमध्ये रक्त असेल तरी ते देण्यास तयार नसतात. म्हणून त्या लोकांना कुणाचा तरी जीव वाचतोय या लोकांनीसुद्धा प्रत्येकाला आपण रक्तदानाचं महत्त्व समजून सांगितलं पाहिजे आणि प्रत्येक तरुणानं आपण रक्तदान करावं ही त्याची मनोमन इच्छा झाली पाहिजे की जेणेकरून लोकांचेही जीव वाचतील आणि आपल्याही व्याधी कमी होतील.
ओके सर, धन्यवाद सर.
सर, रणवीर (काका) पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त भेंडटाकळीकरांनी अत्यंत कौतुकास्पद असा उपक्रम राबविलेला आहे. असा काय अनुभव सांगू शकता की रक्तदान केल्याने तरुणासाठी काय संदेश देऊ शकता का तुम्ही? काय फायदा होतो रक्तदान केल्याने?
रक्तदान करणं सर्वश्रेष्ठ दान आहे हे सर्व समाजात माहीत आहे, परंतु रक्त कधी कधी गमी कधी एखाद्याला गरज पडली. आता कालचीच घटना आहे माझी माझ्या जीवनामधली की काल एक आमचे नातेवाईक दवाखान्यामध्ये ॲडमिट होते बीडला आणि त्यांना लहान मुलं होतं आणि त्याला रक्ताची गरज होती. तर मी आपले शिक्षण महर्षी आदरणीय शिवाजीराव दादा पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त आर बी अट्टल महाविद्यालयामध्ये मी स्वतः रक्तदान केलं होतं आणि मग काल ती गरज पडली आणि मला फोन आला. मी ताबडतोब ते कार्ड घेऊन बीडला गेलो आणि बीडला गेल्यानंतर त्या बदल्यामध्ये आम्हाला ते रक्त उपलब्ध करून दिलं आणि त्या बाळाला आम्ही दिलं. तर त्या बाळाचा बराचसा जो काही आजार आहे मोठा तो थांबला गेला. म्हणजे असं फार मोठं काम या रक्तदानाच्या माध्यमातून होतं आहे. म्हणून रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. म्हणून आदरणीय रणवीर (काका) पंडित साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त जो काही उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे तो अत्यंत महत्त्वाचा आणि समाजशील उपक्रम आहे. इतरत्र उपक्रम करण्यापेक्षा रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान या संदर्भाचा उपक्रम राबवला हा चांगला उपक्रम आहे. अशा माध्यमातून एक संदेश आम्ही तरुणांना देऊ शकतो
तुम्ही सुद्धा या गावचे रहिवासी आहात भेंडटाकळीचे. काय गावातल्या नागरिकांना तुम्ही आवाहन करणार आहात?
की इथून पुढेसुद्धा कोणताही वाढदिवस असो, महा बस या जयंती असो, कुठल्याही या माध्यमातून आपल्या शारीरिकसुद्धा काही अवयव दान करण्यासंदर्भाचा एक संदेशसुद्धा फार अत्यंत महत्त्वाचा आहे. आणि अवयव हे आपले दान केल्यानंतर एखाद्याचे प्राण वाचतात, हाही उपक्रम उपक्रम भविष्यामध्ये आम्ही राबवूत अशा प्रकारचं एक आम्ही तुम्हाला या ठिकाणी आव्हान करू इच्छितो आणि तरुणांना सांगू इच्छितो.
ओके सर, आपला परिचय सांगा अगोदर.
मी वायगाव आमला येथील रुईगणातून पंचायत समिती मेंबर लक्ष्मण भाऊ देवकर यांचा मुलगा आहे.
बरं, आज भेंडटाकळीकरांनी रणवीर (काका) पंडित यांच्या वाढदिवसानिमित्त अत्यंत उत्कृष्ट असा कार्यक्रम आयोजन केलं आहे, रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. याविषयी तरुणांसाठी काय संदेश देणार आहात आपण?
तरुण तरुणांसाठी एकच संदेश देतो मी, रक्तदान हे केलेलं अतिशय महत्त्वाचं आहे. कारण की आपल्या जवळील नातेवाईक असू द्या, कुणी असू, ज्यावेळेस आपल्याला रक्ताची गरज पडती त्यावेळेस आपल्याला ह्याचा लाभ भेटतो.
असा काय अनुभव आहे का आपल्याला की एखाद्या मित्राच्या किंवा नातेवाईकांना रक्ताची गरज पडली आणि तुम्ही शिफारस केली होती, त्याचं महत्त्व कसं आहे सांगू शकता का?
हो, कारण की मी राजांच्या वाढदिवसा दिवशी रक्तदान केलेलं आहे मागच्या दोन वर्षात. तर त्यावेळेस य नंतर मला एक दीड वर्षापूर्वी माझ्या चुलत भावालाच रक्ताची गरज पडली होती. त्यावेळेस मग राज राजेंच्या पी एन आरबट सरला बोललो मी, तर त्यावेळेस लगेच त्यांनी एक चार बॅग रक्त पुरवलं.
हो, धन्यवाद सर.